बघ करण्या, पहिल्या झटक्यातच सिलेक्शन झालं पाहिजे बघ.
हा.
हा, आपण भरतीला गेलो ना, तिथं ते भरती करणारे साहेब असतात ना, त्यांनी आपले ना प्रॅक्टिस बघूनच आपल्याला नुसतं असं या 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 गोळू शेठ या, करण शेठ या, हा, मस्त आपल्याला आहे ना केलं पाहिजे.
हा. हा.
आपलं आहे ना प्रॅक्टिस बघूनच सिलेक्शन झालं पाहिजे काय. त्यामुळे आहे ना व्यायाम आहे ना.
हा, लय भारी जमते, लय भारी जमते पण तुम्हाला व्यायाम करा.
तू काय करतोय?
मी व्यायाम बघतोय.
व्यायाम बघतोय?
हा.
व्यायाम बघायला आलाय का इथं? उठ, व्यायाम कर. व्यायाम बघतोय म्हण.
हो goludada, लय झोप आली, घरी जाऊन झोपू.
अरे करण्या, सकाळ सकाळ व्यायाम करायचा असतो रे, झोपायचं नसतं.
अ, तुम्ही लय लवकर उठावले.
तू व्यायाम कर. हे बघ, आता भरती व्हायचं मला व्यायाम करायला पाहिजे का नाही?
हा.
मग व्यायाम सकाळ सकाळ करतेत हे तुला माहिती आहे.
हा.
दुपारचा करतेत का?
नाही.
नाही. मग झोपू नंतर आपण.
चालतंय.
हा, व्यायाम कर. चल आता. हे बघ करण्या, जोपर्यंत आपण भरती होत नाही तोपर्यंत व्यायाम सोडायचा नाही, व्यायाम करीतच राहायचं काय.
हा. हा. चालतंय. चालतंय.
हा.
ए गोळ्या करण्या, अरे कुठे सकाळ सकाळ जीव काढत पळायले?
अगं म्हणजे आम्ही जीव काढीत नाही पळत, आम्ही व्यायाम करतोय.
हा. मग व्यायाम हे मात्र चांगलं केलं बरं का, सकाळ सकाळ व्यायाम करायलाच पाहिजे.
हा हा हा, आम्हाला फौजीत भरती व्हायचंय ना, म्हणून आम्ही व्यायाम करतोय.
चांगले चांगले. फौजेत भरती व्हायचं विचार चांगला आहे बरं का गोळ्या तुझा, चांगले.
हा. म्हणजे आतापासून आहे ना मला गोळ्या नाही म्हणायचं, फौजी गोळ्या म्हणायचं काय.
हा.
हा, मी आहे ना सीमेवर जाणार, आपल्या देशाची सेवा करणार, राष्ट्रीय सेवा करणार.
फौजी गोळ्या. हा. हा. हा.
तुमच्यासारख्या माणसासाठी मी छातीवर गोळी खाणार.
वा वा वा, हे मात्र एक नंबर आहे.
हा.
पण हे झोपलंय ना खाली तिकडं.
ए करण्या, करण्या उठ,
हा? लय झोप लागली goludada.
झोप लागली, व्यायाम करायचा आपल्याला इथं, उठ.
बर चालू दे तुमचं, येते मी.
अरे हा जा तू. काय करण्या खुशाल झोपला. अरे तुमच्यासारख्या झोपाळू माणसामुळेच आपला देश मागे आहे.
पुढे
तिकडं मागे नाही, चल.
चालतंय.
अरे आणि डोळे उघड, डोळे उघड, आधी डोळे उघड. हा, आणि पुढे बघून पळ पळ पळ. देश सेवा, राष्ट्रीय सेवा, याच्यासाठी आपल्याला लढलंच पाहिजे. चल करण्या.
ऐ जोडी, ऐ जोडी, थांबा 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 थांबा.
काय रे बांड्या?
कुठे झाले सकाळ सकाळी एवढ्या
अरे चाललो नाही, व्यायाम करतोय आम्ही.
व्यायाम?
हा.
अरे काय म्हणतात ते करा, काय यामाच्या नादी लागले? काय करायचं व्यायाम करून तुम्हाला?
अरे बांड्या, आम्हाला फौजेत भरती व्हायचंय म्हणून आम्ही व्यायाम करतोय.
आयला फौजीत करा करा करा, मग आहे ना व्यायाम करा करा.
ए करण्या पळ ना जोरात,
अहो पळतोय की दिसत का नाही तुम्हाला?
पळ जोरात.
अहो पळतोय.
आईला करण्या बराच वेळ झाला आपण पळतोय, आपण पुढे का जायना रे?
हा हा. अहो लय लांब गेलोय आपण.
अरे, जागेवरच आहे. अयो. ए या- अरे बांड्याने धरलं होतं. बांड्या थांब थांब बांड्या.
अ goludad, अहो जाऊ द्या बरं, बाद झालं.
ए.
मला लय कस तरी होतंय, झोप लय आली मला.
अरे करण्या, तुमच्यासारख्या लोकांमुळेच आपला देश मागे आहे, म्हणून तर आपल्या देशावर दरोडे पडतेत. अरे आपल्या देशाचे जवान बघ, दिवस रात्र बॉर्डर वर पारा देतेत आणि तुला इथं झोपेच सुचतंय.
हो goludad, माझ्यामुळे कसं काय दरोडा पडतोय?
अरे तुला नाही कळणार, तुला त्यातले अक्कल जरा कमी आहे. तू चल सांगतो तुला.
चला.
ए,
आईला इथं गोळ्यान करण्या दिसत यात. त्याला पण ही ढेकळात का पडल्यात? गोळ्या, ए गोळ्या, करण्या, ए करण्या, त्याला उठा ना का? गोळ्या, ए करण्या, ए, उठाय. ए गोळ्या करण्या, त्याला उठा ना झाल्यात. त्याला शेजारी तर कोणीच नाही आसपास. ते बघ, ते बघ, म्हणते तिथं पाडलेत.
तिथे चल चल चल.
चल चल चल.
गोळ्या, ए करण्या, गोळ्या, हे बघ मी म्हणलं ना चक्कर येऊन पडले असतील नक्की. हे
हा मी पण उठवित होतो त्यांना, पण उठली नाही ती.
पाणी शिंपडते. करण्या, ए गोळ्या उठ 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 उठून बस.
आली आली शुद्धीत आली. उठ उठ गोळ्या उठ, हे करण्या उठ.
हे घे गोटभर पाणी पी म्हणजे बरं वाटेल.
कुठे कुठे आम्ही?
यांना चक्कर कस काय आली काय कळा ना.
हे घे. का रे अशी चक्कर येऊन कसे पडले तुम्ही?
अगं मध्ये व्यायाम करत होतो आम्ही, व्यायाम करता करताच भोळ आली आणि आम्ही पडलो इथं.
हा अरे मग आपल्याला जेवढं सहन होतो तेवढाच व्यायाम करायचा, एवढं कुठं धावत सुटायचं लगे. मोकार जीव काढला ना आली नाही चक्कर, पडली इथं आता.
आता मग ते फौजेत भरती व्हायचं मला व्यायाम तर करावाच लागतो ना.
अयो म्हणजे तुम्ही फौजेत भरती व्हायचं ते मला सकाळी म्हणले होते ते खरंच आहे तुमचं?
हा.
अरे मला वाटलं तुम्ही मजाक करताय म्हणून मी काय एवढं सिरियस घेतलं नाही. म्हणलं करा व्यायाम करायला पोरं करू द्या त्यांना.
नाही नाही, आम्हाला फौजेत भरती व्हायचं म्हणून आम्ही व्यायाम करतोय.
अरे गोळ्या करण्या, तुम्ही फौजेत भरती नाही होऊ शकत. फौजेत भरती व्हायला एक स्पेसिफिक उंची लागती, त्याच्या उंचीच्या खालचे लोक नाही होऊ शकत भरती.
का बरं म्हणजे काय? पण
अरे ते शासनाने ठरवून दिलेले काही नियम असतात, त्या नियमांच्या आत राहूनच व्हावं लागतं, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
पण म्हणजे आता आमची उंची कमी, त्याच्यात आमची चूक आहे का?
हा
मग आम्ही देशसेवा नाही करायची का? आम्ही देशसेवा कशी करायची सांग बरं?
अरे गोळ्या, कोण म्हणलं फक्त सीमेवरच जाऊन देशसेवा करता येते? इथं आपल्या गावात राहून पण तुम्ही देशसेवा करूच शकता की.
होय का?
मग हे बघ, समाज उपयोगी कामं करायची, समाजाच्या मदतीला यायचं, एकमेकांची मदत करायची, एकमेकांशी प्रामाणिकपणे राहायचं आणि सगळ्यात महत्वाचं स्वच्छता राखायची.
कस काय बरं?
ती पण देशसेवाच झाली की एक प्रकारची.
हाय चालतंय मग. म्हणजे आम्ही ना आता लागतो देश सेवेला, आतापासूनच तयारी लागतो.
हा
हा
हा, ही अशी कामं करा जी झेपतात आपल्याला तीच कामं करायची.
चालेल.
हा, मग आता काय करणार?
हा आता अख्खं गाव झाडून घेतो ना आपलं.
बरं चालतंय, चांगलंय.
हा चल करणे.
मी नाही येणार तुमच्या संग.
का?
मला झोप आली, मी झोप नाही जाऊ.
अरे आता तर खरी देश सेवा करायची आपल्याला. तू झाडू घेऊन ये, आपण अख्खं गाव झाडून घेऊ.
नाही नाही, मी नाही येणार, तुम्हीच करा ते सेवा.
हा चालतंय, आधी काहीतरी खाऊन पिऊन घ्या पण.
म्हणजे येऊ का मग? आता मला इथून पुढे आहे ना गोळ्या नाही, देश सेवक गोळ्या म्हण.
नक्कीच देशसेवक गोळ्या.
हा चालतंय, येऊ का?
चालतंय, येते हा.
हा.
जा जा घ्या झाडू. यायला मी म्हणले यांना काय झाले.